नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असे हिरव्या मुगाचे वडे बनवणार आहे. तर जास्त वेळ न घालवता चला तर पटकन करूया सुरुवात आपल्या रेसिपीला. असे कुरकुरीत पौष्टिक वडे नक्कीच सर्वांना खायला आवडतील. अगदी सोप्या पद्धतीने बनवली जाते ही रेसिपी आणि कमीत कमी वेळामध्ये बनते, खूप काही जास्त वेळ लागत नाही. तर इथे आपण हे वडे बनवण्यासाठी हिरवे मूग घेतलेले आहे. इथे मी अर्ध्या भागामध्ये असलेले एक कप हिरवे मूग घेतलेले आहे. हिरवे मूग घेताना स्वच्छ निवडून घ्यावे. आता हे आपण धुवून घेऊया. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. धान्य जास्त टिकावे, याला कीड लागू नये म्हणून यावर जास्तीत जास्त पावडरीचा वापर केलेला असतो, त्याला बोरिक पावडर म्हणतात. तर अशा पावडरीचा वापर करून हे कडधान्य जास्त दिवस टिकवले जाते आणि अशा पावडरी पावडरीमुळे कडधान्यांना कीड लागत नाही. पण हे कडधान्य आपण वापरात घेत असताना ते तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यावे. त्याच्यावरती जी पांढ पांढऱ्या रंगाची पावडर आहे ती पूर्णपणे निघून जाऊपर्यंत हे स्वच्छ धुवून घ्यावे. तीन ते चार वेळा हिरवे मूग धुवून घेतलेले आहेत. मूग धुवून झाल्यानंतर मूग भिजून वर साधारण एक इंच पाणी राहील इतके पाणी घालून हे आपण दोन ते अडीच तासासाठी भिजायला भिजायला घातले होते. दोन ते अडीच तासानंतर तुम्ही बघू शकता इथे मूग अगदी छान असे भिजलेले आहेत. तुम्ही जर अख्खे हिरवे मूग वापरत असाल तर चार ते पाच तास ते हिरवे मूग भिजवून घ्यावे, म्हणजे ते अगदी छान असे भिजले जातात. हिरवे मूग छान असे भिजलेले आहेत. आता यामधील पाणी निथळून घेऊन मिक्सरच्या पाण्यामध्ये हे हिरवे मूग काढून घेऊया आणि त्याची छान अशी भरड वाटून घेऊया. मिक्सरला हिरवे मूग वाटून घेत असताना खूप बारीक न करता भरड काढून घ्यायचे आहे. खूप बारीक केले तर वडे मऊ पडतात आणि भरड काढली किंवा जाडसर असे हिरवे मूग वाटून घेतले तर वडेही कुरकुरीत आणि क्रंची वड्यांना छान राहतो. अशाच पद्धतीने आपण हिरव्या मुगामधील पाणी निथळून घेऊन मिक्सरला बारीक करून घेऊया. उरलेले सर्व पाणी वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. आता हे पाणी टाकून न देता यामध्ये चिमूटभर मीठ घालून थोडेसे कोमट करून किंवा गरम करून हे आपण पिऊ शकतो किंवा आमटीमध्ये किंवा इतर पदार्थामध्ये वापरू शकतो, कारण या मुगामध्ये सर्व पोषक तत्वे या पाण्यामध्ये उतरलेले आहे. ते टाकून न देता त्याचा पुरेपूर वापर करूया. इथे आता सर्व मिश्रण परत एकदा मी चमच्याने हलवून घेतलेलं आहे. वडे खमंग आणि चविष्ट होण्यासाठी मिरचीचं वाटण बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या, साधारण एक ते दीड इंच आल्याचे तुकडे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. मिरच्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी करू शकता. मिक्सरला वाटून घेतलेले मसाले यामध्ये घालून घेऊया. त्याचप्रमाणे आपण इथे पावडर मसालेही वापरणार आहे. वडे खमंग होण्यासाठी इथे बडीशोप आपण पाव चमचा घेतलेला आहे, धने एक चमचा, गरम मसाला एक चमचा, हळद लहान अर्धा चमचा, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि बेडगी मिरचीची पावडर आपण इथे अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. आपण इथे तांदळाचे पीठ साधारण तीन ते चार चमचे घेतलेले आहे. चवीपुरते मीठ घालून हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे सर्व मसाले एकजीव करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण खूप सारा कांदा घालूया. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक करून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. त्याचप्रमाणे खूप सारी कोथिंबीर घालूया. कोथिंबीरमुळे वड्यांना खूप छान असा खमंगपणा येतो. आता हे सर्व मिश्रण परत एकदा एकजीव करून घेऊया. इथे आपले हिरवे मुगाचे बॅटर तयार झालेले आहे. आता हातामध्ये अगदी लाडवासारखा छोटासा गोळा घेऊया आणि हा हा गोळा आपण हातावरच चार बोटांवर थापून घेऊया. इथे मी साधारण चार बोटावर थापला जाईल इतकेच इतक्याच लहान आकाराचे वडे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अंगठ्याने अशा पद्धतीने या चार बोटांवरच थापून घेतलेला आहे आणि या साईजचे मी सर्व वडे बनवून घेतलेले आहेत.
आपण या वड्यांना तीळ लावूनही थापून घेऊ शकतो. इथे मी सुरुवातीचे दोन बॅच आहेत ते तीळ न लावताच थापून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहेत आणि त्यापुढील सर्व बॅचेसला मी तीळ लावून छान असे वडे बनवून घेतलेले आहेत. आता हे वडे तळायला घेऊया. इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच यामध्ये वडा सोडायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवर तेल गरम करून झाल्यानंतर लो फ्लेमवर गॅस करून घ्यायचा, नाहीतर सर्व वडे आपले करपू शकतात. इथे मी सर्व वडे मंद गॅसवरच तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता ही आपली पहिली बॅच आहे आणि वडे खूप छान असे फुगलेले आहेत. आता हे पलटून घेऊया. तीळ लावून वडे बनवताना वड्याच्या दोन्ही साईडला तीळ लावून घ्यायचे आणि हे वडे तेलामध्ये छान असे गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे. तीळ लावून बनवलेल्या वड्यांना तिळाची चवही छान येते आणि दिसायलाही अगदी सुंदर दिसतात. इथे आपली पहिली बॅच छान अशी तळून झालेली आहे. आता इथे दुसरीही बॅच छान अशी तळून झालेली आहे. आता हे वडे आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया. टिश्यू पेपरवर वडे काढून घेतल्यामुळे वड-, वड्यामध्ये जे एक्स्ट्रा तेल असते ते निघून जाते. तुम्ही बघू शकता इथे आपले हिरव्या मुगाचे खमंग पौष्टिक चविष्ट असे वडे बनवून तयार झालेले आहेत. तीळ लावून बनवलेला वडा आणि तीळ न लावता बनवलेला वडा दोन्ही प्रकारचे वडे तुम्हाला दाखवलेले आहेत. अशा पद्धतीने हिरव्या मुगाचे पौष्टिक खमंग वडे नक्की करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.